मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता लग्नाचा सीझन चालू आहे, त्यासाठी नवरीचे ब्लाउजेसचे ऑर्डर भरपूर आलेत. तर त्यातले काही ब्लाऊज आणि साड्या मी ह्याच्यात तुम्हाला दाखवते, तर तुम्ही तशा साड्या आणि ब्लाऊजचे डिझाईन सिलेक्ट करू शकता. हा पहिला ब्लाऊज आहे, तर बॅकला अशी डिझाईन आहे, डिझाईन खूप सुंदर झाले. आणि हा कांजीवरम साडीवरचा ब्लाऊज आहे, खूप कलर कॉम्बिनेशन छान आहे. आणि समोरचा गळा असा पंचकोनीमध्ये ठेवला आहे वेगळ्या पॅटर्नचा, आणि मागे पण गळा डिझाईनचा केलेला आणि हुक आहे, त्याला नाडी लावले असा. हा खूप सुंदर आणि परफेक्ट बसतो गळा, आणि त्याला लटकन लावलेत, कपड्याचेच केलेत, तर दोरी दुसरा वापरला नाही, कारण त्याने कपड्याचं सांगितलं होतं, जसं कस्टमर सांगतात त्याप्रमाणे करते. तर त्याच्यानंतर एक डिझायनर ब्लाऊज आहे, ज्याचा साडीसोबत येतात असे डिझायनर ब्लाऊज. ह्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा लाईव्हवरती मी व्हिडिओ पण दाखवला होता. खूप सुंदर आहे हा कलर कॉम्बिनेशन आणि परत त्याच्यावरचा जो वर्क आहे त्याची फिनिशिंग खूप सुंदर आहे. हा रेडी साडीसोबत आलेला ब्लाऊज आहे, बॅकला अशी डिझाईन आहे आणि फ्रंटला हे आहे. तर प्रिन्स कटमध्ये शिवला आहे. थोडासा हे ब्लाऊज शिवायला ॲडजस्ट करायला त्रास होतो आणि त्याची साडी खूप सुंदर, ही त्याची साडी आहे, राखाडी कलरमध्ये आहे आणि साडी अख्खी अशी मध्ये डिझाईन आहे आणि बॉर्डरला कट वर्क आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे. तर तुम्ही मेन ब्लॉगमध्ये मी डिटेल ह्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे, तो नक्की पहा. ह्या पद्धतीने जेव्हा आपण साड्या घेतो तर ब्लाउजेस पण तसे असतील तर त्याचा एक लुक वेगळा येतो. हाही रेडी ब्लाऊज होता, साडीसोबतच होता आणि खूप सुंदर ह्याच्यावरती हातावरती काम केलेलं आहे आणि बॅकला आहे ह्याच्या. हा नॉर्मल राऊंड गळा आणि पुढे हुक ठेवलेले, सगळे प्रिन्स कट आहेत. साईज थोडीशी जास्त आहे डमीपेक्षा, त्यामुळे ह्याच्यामध्ये फिटिंग करणार नाही. आणि ही साडी इतकी सुंदर आहे, त्याचा तुम्ही वर्क पाहिला तर इतका तो उठून दिसतोय आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय. तुम्हाला चॉईस असते, बरेचसे साड्यांचे आता व्हरायटी असतात, सिल्क तर आहेतच आहेत. वर्कमध्ये जेव्हा घेता तर असे सगळे लक्ष देऊन साड्या घेतलं तर त्याचा एक वेगळा लुक तयार होतो.